आणि आता बातम्या पाहूया सविस्तरित्या. Jammu Kashmir पोलिसांनी दहशतवाद्यांवर कारवाई सुरूच ठेवलेली आहे. डोडा आणि किश्तवाडमध्ये अनेक ठिकाणी छापेमारी करण्यात आलेली आहे. Jammu Kashmir पोलिसांनी दहशतवाद्यांवर कारवाई सुरूच ठेवलेली आहे. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी डोडा आणि किश्तवाडमध्ये डझनभर ठिकाणी छापे टाकले आहेत. POJK मधून कार्यरत असलेल्या दहशतवाद्यांच्या घरावरती छापे टाकले जात आहेत. आतापर्यंत आपण पाहिलंय 6 ते 7 दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यामध्ये लष्कराला यश आलेलं आहे आणि अजूनही काही दहशतवाद्यांच्या शोधामध्ये आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले. चेतन, दहशतवाद्यांच्या घरावरती छापे टाकले जात आहेत, दहशतवाद्यांविरोधात धडक मोहीम राबवली जाते जम्मू काश्मीरमध्ये, अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, पाहायचं झालं तर ज्या पद्धतीने हा हल्ला झाला होता, या हल्ल्यानंतर खरं तर सर्व यंत्रणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं आणि त्यानंतर आपण पाहिलं तर NIA असेल किंवा Jammu Kashmir पोलीस असतील किंवा इंडियन आर्मी असेल किंवा इतर काही संघटना असतील, या देखील कारवाईच्या मूडमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता यानंतर Jammu Kashmir पोलिसांची थेट दहशतवाद्यांवर कारवाई जी आहे ती सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचसोबत आपण पाहिलं तर जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी डोडा आणि किश्तवाडा यामध्ये डझनभर ठिकाणी छापे जे आहेत ते टाकलेले आहे आणि POK मधून कार्यरत असलेल्या दहशतवाद्यांच्या घरांवर देखील छापे टाकले जात असल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते. यापूर्वी देखील काही कमांडोजनी जे आहे ते सर्व काश्मीरमधली घरं जी आहेत ती तपासली होती आणि त्यानंतर आता Jammu Kashmir पोलीस देखील या छापेमार कारवाईमध्ये सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि ज्या ज्या ठिकाणी दहशतवादी राहत असल्याचा संशय आहे त्या सर्व घरांची पाहणी आणि छापे जे आहेत ते सध्या Jammu Kashmir पोलीस करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच चेतन, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.